मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय बारामती तालुक्यातील डोरलेवाडीच्या येथे. डोरलेवाडीच्या येथे नामांकित मैदान आणि वास्तविक गावाची 40 वर्षाची परंपरा, या परंपरेला तुकाराम बीचच्या त्या गावच्या यात्रा कमिटीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मैदानाचं आयोजन केलेलं आहे. मित्रांनो, या मैदानाचं रूपरेषा कशी आहे हे आपल्या समवेत आपल्या सर्व तरुण वर्ग यांनी यंदाच पुढाकार मोठा घेतला या आणि त्याच पद्धतीने आपल्या सर्वांचे डॉक्टर पण आहेत की जेणेकरून ते पण सुद्धा नामांकित आहेत आणि सर्व तरुण पिढीचं एक घ्यायचं आहे त्यांच्याकडून असा आदर्श. त्यांचं असं मत आहे वैयक्तिक की मैदान ही सूर्याच्या साक्षीनेच आम्हाला घ्यायचंय. गेल्या वर्षी थोडस गालबोट लागलं, परंतु यंदा तसं काय होणार नाही आणि कमिटीने की असं नियोजन केलंय की गावातील कोणतीही गाडी पळणार नाही, कुठल्याही नावा पळणार नाही, असा त्यांच्या यात्रा कमिटीचा निर्णय झालाय. आणि या मैदानाची रूपरेषा कशी या तर आपण चला तर पाहूया आयोजकांकडून. नमस्ते.
नमस्ते.
आपल्या मैदानाची रूपरेषा आणि प्रथमतः बक्षिसाचे एक ते शेवटपर्यंत किती बक्षीस आहे त्याचं?
बक्षीस हा.
प्रथम बक्षीस आहे 51,111, द्वितीय बक्षीस आहे 41,111, तृतीय बक्षीस आहे 31,111, चतुर्थ आहे 21,111, पंचम आहे 11,111, सहावा आहे 7,111 आणि सातवा आहे 5,111 आणि प्रत्येकी 2 डाली.
आपल्या मैदानाचा पल्ला किती आहे?
पल्ला 900 फुटाचा.
900 फूट.
आपल्या मैदानावरती निकाल कशावरती आहे?
निकाल जो बैलाचा पार्ट दिसल त्या पार्टवर.
आवळवर.
आपल्या मैदानाचं सुरक्षेसाठी काय आहे?
दोन्ही साईडनी बॅरिकेड असणार आहे.
दोन्ही साईडला बॅरिकेड आहेत.
आपल्या मैदानाच्या आजूबाजूला वडा, विहीर, नाला
कोणत्याही प्रकारचे नाही.
आणि त्याच पद्धतीने पाठीमाग हवे गेलेला आहे, त्याच्यासाठी काय सुविधा?
तिकडून आपण टेलर लावणार आहे, खालून गाडी सोडणार, त्या रस्त्याचा काही विषय राहणार नाही.
तिकडून ट्रेलर लावणार आहे आणि तिकडून खालून गाड्या सोडणार आहे आपण. रस्त्याचा विषय नाही.
आपल्या मैदानावरती पंच म्हणून कोण पाहणार आहे?
पंच म्हणून आमची गावची यात्रा कमिटी राहणार आहे आणि यात्रा कमिटीत अनुभव जुनेच आम्ही मालक उभा करणार आहे.
गावची यात्रा कमिटी. त्यांचा अनुभव आहे, जुनीच बैलवाणी मालक होते.
आणि पंच एक असणार आहेत का 10 असतील?
हो, 10 पाटीला 10 पंच.
10 फाटीला 10 पंच.
आपल्या मैदानाचे प्रवेश फी ऑनलाईन आहे का?
ऑनलाईन आहे.
किती वाजोस्तर आहे?
मैदानाची ऑनलाईन नोंद ही बुधवार दिनांक
एक दिवस अगोदर.
हा,
27 मार्च पर्यंत संध्याकाळी 8 वाजेपर्यंत आहे.
आपल्या मैदानाचं लॉट कशा प्रकारे काढले जातील?
चिठ्ठीनुसार पडणार आहे आम्ही.
सेमी
सेमी सुद्धा चिठ्ठीनुसारच करणार आहे.
आणि फायनल बी चिठ्ठीनुसार.
फायनल
आपल्या मैदानाच्या समालोचक म्हणून कोण काम पाहणार आहेत?
प्रताप तात्या झांजुर्णे आणि विकास सर जगदाळे.
जगदाळे.
आणि झेंडा म्हणून
धनावडे बापू, प्रसिद्ध झेंडा पंच धनावडे बापू.
महाराष्ट्राचे प्रसिद्ध झेंडा पंच धनावडे बापू जगदाळे.
तसंच आपल्या मैदानाच्या समोर पल्ला किती आहे बैलगाडी थांबण्यासाठी?
पळून पुढं अंतिम निकाल रेषेच्या पुढे बी एक 500-600 फूट अंतर मोकळंच आहे.
तिथून पुढे पण मोकळंच आहे अजून.
आपल्या कमिटी मार्फत काय नवीन नियमाटीचं नियोजन?
नियमावली
ते काय प्रत्येक गावात असंच आयोजन करावं की प्रत्येक गावात बैलगाडी मालकाने स्वतः पळू नये, म्हणजे ज्या गावची गाडी ते गावची गाडी पळू नये, तर मैदान रितसर आणि चांगलं होईल.
पळू नये,
हे मैदान अखिल भारतीय बैलगाडीच्या संघटनेच्या नियमानुसार होईल.
100% शासनाच्या आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमाने हे मैदान होणार आहे.
नियमानुसार
आपल्या मैदानाला रीतसर परमिशन आहे का?
आहे.
100% आहे. ते उद्या आम्ही युट्यूबला टाकू.
युट्यूबला टाकणार आहे.
तसंच आपल्या मैदानाचं पहिला राऊंड किती वाजता पळेल
सकाळी 9 वाजता.
आणि फायनल किती वाजता होईल?
फायनल सूर्याच्या साक्षीनेच घ्यायचा प्रयत्न आम्ही 100% करणार आणि तो आम्ही करूनच दाखवणार आहे.
घ्यायचं प्रयत्न नाही, आम्ही करूनच दाखवणार.
तो
तसेच आज तुम्ही एवढ्या तरुण पिढीने असं तुमच्या ह्याच्यात जोसात तुम्ही सांगितलं की आम्ही हा फायनल साक्षीच्या उजेडातच करून दाखवणार, तर तुमच्या झेंडा पंचला सहकार्य करणार आयोजक कोण आहेत?
यात्रा कमिटीच राहणार आहे.
यात्रा कमिटी त्यांना सहकार्य करणार.
आपलं लॉट किती किती जातील?
एक 4-4 जाणार आहेत आमचे लॉट.
त्याच पद्धतीने तसेच आपल्या मैदानाचा जो तिसरा डोळा म्हणून ज्याला मानलं जातं त्याचं लाईव्ह कोण करणार आहे?
शर्यत अड्डा.
शरद.
तर या मैदानाचं जी तुम्हाला जागा उपलब्ध करून दिली तर त्यांच्याबद्दल
ते पुण्याचे प्रसिद्ध उद्योगपती आहेत, लगड बंधू, त्यांचं हे क्षेत्र आहे. त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. त्यांच्या शेतीमध्ये हे मैदान आहे. महत्वाचं आहे.
<laughs>
आणि त्यांची शेती सगळे पाहणारे कांतीलाल नाना नाळे यांनी आम्हाला विशेष सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांच्या आम्ही समितीच्या वतीने आभार मानतो.
तुम्ही बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल?
बैलमार्ग गाडी मालकांना आमचं आव्हान राहील की तुम्ही सर्वांनी सकाळी लवकर उपस्थित राहून आणि आम्हाला सहकार्य करून या यात्रा कमिटीची जो मैदान घेतलेले आहे, त्याची शोभा वाढवावी आणि सहकार्य करावं.
तुम्ही आयोजकांनी मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद तुमचंही, तुम्ही इथे उपस्थित राहिला आणि आमची महत्वाची मुलाखत घेतली आणि कार्यक्रम वाढवण्याचं, शोभा वाढवण्याचं काम युट्यूबद्वारे तुम्ही.
एक.